नमस्कार, मी अतुल, Thane Live मध्ये आपलं सर्वांचं स्वागत करतो. आपण जर पाहिलं तर नवी मुंबईमध्ये ठाणे लोकसभेचे महायुतीचे उमेदवार नरेश म्हस्के यांच्या प्रचार रॅलीला जी आहे ती सुरुवात झालेली आहे. आणि या प्रचार रॅली जर आपण पाहिलं तर या संपूर्ण नवी मुंबईमधील जे महायुतीचे पदाधिकारी या रॅलीमध्ये सहभागी झालेले आपल्याला दिसून येत आहेत. आपण पाहतोय की आमदार मंदा म्हात्रे या इथे उपस्थित आहेत. त्यानंतर गणेश नाईक आहेत आमदार, त्यानंतर संजीव नाईक आहेत माजी खासदार आहेत, आमदार रवींद्र फाटक आहेत, संदीप नाईक आहेत माजी आमदार, माजी महापौर सागर नाईक आहेत, भाजपचे सतीश निकम हे सुद्धा या संपूर्ण रॅलीमध्ये जे आहेत सहभागी झालेले आहेत. आज सकाळी 6 वाजल्यापासून नरेश म्हस्के या संपूर्ण भागामध्ये म्हणजे या नवी मुंबईमध्ये प्रचार करतायत. म्हणजे सकाळी ज्या प्रभात फेरी आहेत म्हणजे मॉर्निंग वॉक आहे त्यापासून या सगळ्या भेटीगाठींना सुरुवात झालेली आहे.
नरेश म्हस्के आगे बढ़ो, नरेश म्हस्के आगे बढ़ो, नरेश म्हस्के आगे बढ़ो.
आपली निशाणी महायुतीचा.
महायुतीचे हे जे सगळे सहकारी आहेत ते या रॅलीमध्ये आपल्याला सहभागी होताना दिसत आहेत.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी जय, भवानी जय, श्रीराम जय श्रीराम.
आमदार मंदाताई म्हात्रे आहेत आपल्यासोबत, आपण बोलणार आहोत. मंदाताई, सकाळपासूनच संपूर्ण नवी मुंबईमध्ये या प्रचार रॅलीला सुरुवात झालेली आहे, काय सांगाल?
सरकार स्वतः सुद्धा उद्योजकांना प्रोत्साहन देत आहे. भारतातील इतर कोणत्याही राज्यापेक्षा महाराष्ट्र सरकार उद्योगांच्या विकासासाठी अधिक निधी खर्च करते. मुख्यमंत्री रोजगार निर्मिती कार्यक्रमातून 2022-23 मध्ये
उत्तम असा प्रतिसाद जो आहे तो इथे आपल्याला पाहायला मिळतोय.
आमदार मंदाताई म्हात्रे यांचा, आमदार मंदाताई म्हात्रे यांचा. विजयजी नाटा साहेब आप आगे बढ़ो, विजयजी नाटा साहेब आप आगे बढ़ो.
ही वोल्वो पुढे या, वोल्वो वोल्वो तुला, वोल्वो पुढे या. 111 3 1 नंबर पुढे घ्या, पुढे घ्या लवकर, तुला रॅली पुढे घ्या.
बोलवा, पुढे घ्या जरा. रॅली पुढे गेलेली आहे.
ए, अफरक अफरक बाईक.
आपली निशाणी, आपली निशाणी.